नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 जानेवारी 2026 या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व असतं, परंतु ज्योतिषशास्त्रानुसार वर्षातील पहिल्या आणि शेवटच्या दिवसाला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. आणि उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजे फक्त नवीन वर्षाचं कॅलेंडर बदलत नाही, तर आपल्या जीवनातील एक नवीन सुरुवात, अनेक गोष्टी ज्या आहेत तर त्या बदलत असतात. नवीन वर्षाचा दिवस हा आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाचा असतो. शास्त्रानुसार नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करतो, जशी ऊर्जा या दिवशी आपण निर्माण करतो तसाच प्रभाव संपूर्ण वर्षभर राहत असतो. आणि म्हणून नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि आरोग्याचं जावं यासाठी वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. जर तुम्ही उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी हा एक पदार्थ बनवून खाल्ला तर 7 पिढ्या बसून खातील इतका पैसा येईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि वर्षभर लक्ष्मीची कृपा ही तुमच्या कुटुंबावर राहील. तर असा कोणता पदार्थ आहे जो आपल्याला उद्या वर्षाच्या पहिल्या दिवशी बनवून खायचा आहे, तसेच या दिवशी कोणते प्रभावी उपाय करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, नवीन वर्ष, नवीन वर्षातील पहिला दिवस हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस कोणत्याही महत्त्वाच्या तिथीपेक्षा कमी नाही. नवीन वर्षात आपली भरभरून प्रगती व्हावी, आपल्या कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळावं, नवीन वर्षात आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात, नवीन वर्ष हे आपल्याला आनंदाचं सुखाचं जावं यासाठी आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी देवांचं दर्शन घेत असतो, घरामध्ये पूजापाठ करत असतो, नामस्मरण करत असतो. यामुळे संपूर्ण वर्ष हे आपल्याला चांगलं जाईल. परंतु यासोबतच आपण काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर नक्कीच संपूर्ण वर्षभर आपली लक्ष्मीच्या कृपेने भरभरून प्रगती होत असते. आणि म्हणून उद्या वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठणं अत्यंत शुभ मानलं जाईल. नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला सकाळी लवकर उठूनच करायची आहे आणि लवकर उठून जो व्यक्ती आपल्या कामाला सुरुवात करतो त्या व्यक्तीला कधीच अपयश येत नाही.
म्हणून तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर हा संकल्प केला की प्रत्येक दिवशी मी सकाळी लवकर उठेल तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. आता उद्या सकाळी तुम्ही लवकर उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि हळद ही आवर्जून टाकायची आहेत. यामुळे आपल्या शरीराची शुद्धीकरण होते, आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून तुम्हाला उद्या लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गंगाजल हे टाकून स्नान करायचं आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय नक्की करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट करायची आहे. सध्या पौष महिना चालू आहे आणि त्यामुळे पौष महिन्यामध्ये आपण रविवारी सूर्यनारायणाचं व्रत करत असतो. हा संपूर्ण महिना सूर्यदेवाला समर्पित आहे. सूर्याचं स्थान जे आहे तर ते आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं आहे. बघा, सूर्य नसला तर आपल्याकडे उजेड जो आहे तर तो झालाच नसता, नेहमी अंधारच राहिला असता. म्हणून तुम्हाला उद्या स्नान झाल्यावर तांब्याच्या भांड्यात स्वच्छ पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये कुंकू, अक्षदा, लाल फुलं टाकायची आहेत आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. यामुळे आपला आत्मविश्वास जो आहे ना तो वाढत असतो, मान सन्मान आपल्याला मिळत असतो. आणि हे जल अर्पण करत असताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पूर्वेकडे तुम्हाला तोंड करून हे जल जे आहे तर ते सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. ही गोष्ट घरातील प्रत्येक व्यक्तीने केली तरीही चालेल आणि जर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला शक्य नसेल तर किमान एक तरी व्यक्तीने हे काम जे आहे तर ते आवर्जून न चुकता करायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा, देवदर्शन, पूजा हवन आणि यज्ञ, लक्ष्मी गणेश पूजा यांना खूप जास्त महत्त्व आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या पूजेने केली जाते. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गणपती मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना दुर्वा आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे येणाऱ्या वर्षात कार्यात विघ्न येत नाही. लक्ष्मी हवन करावे, कुलदैवत आणि इष्टदेवतेचे नामस्मरण करावे. शक्य असेल तर घरात हवन देखील तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला हवन करणं शक्य नसेल तर 2 कापूरवड्या ह्या तुम्हाला नक्की उद्या तुमच्या घरात जाळायच्या आहेत. त्याचबरोबर वर्षभर समृद्धी येण्यासाठी, पैसा येण्यासाठी, लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करण्यासाठी आपल्याला उद्या संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ गाईच्या तुपाचा दिवा हा नक्की लावायचा आहे. यामुळे घरात सुख शांती नांदत असते, आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. तसेच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गोसेवेला खूप जास्त महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात गोसेवेला खूप जास्त महत्त्व आहे. वर्षाच्या पहिल्या दिवशी गाईला हिरवा चारा किंवा तुम्ही गूळ चपाती खाऊ घातल्यास ग्रहांचे अशुभ प्रभाव जे आहे तर ते कमी होतात. विशेष करून बुध, गुरुग्रह हे मजबूत होतात.
तसेच घरातील सर्व नकारात्मकता घालवण्यासाठी पाण्यात थोडेसे खडे मीठ टाकून घराची फरशी जी आहे तर ती तुम्हाला स्वच्छ करायची आहेत. त्याचबरोबर वर्षाच्या पहिल्या दिवशी गरजूंना किंवा गरिबांना अन्न, ब्लँकेट किंवा कपडे दान करणं अत्यंत पुण्यकारक मानलं गेलं आहे. यामुळे शनी आणि राहूचे दोष जे आहेत तर ते कमी होतात. म्हणून तुम्हाला उद्या गरजू व्यक्तींना तुमच्या यथाशक्ती जे काही दान होईल तर ते आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला मारुतीच्या मंदिरात देखील जायचं आहे. मारुती म्हणजेच हनुमान हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता आहेत आणि म्हणून आपल्याला नवीन वर्षाची सुरुवात ही त्यांच्या दर्शनापासून करायची आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला उद्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करायच्याच आहे. त्यासोबतच आपल्याला घरामध्ये या दिवशी हा एक पदार्थ देखील बनवून खायचा आहे, कारण या वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जे काही सेवन करतो त्याचा प्रभाव आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रावर होतो. काही पदार्थ असे असतात की त्यामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. ते पदार्थ देवी देवतांना सुद्धा अर्पण केले जातात आणि म्हणून हेच पदार्थ जर आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या घरात बनवले तर नक्कीच आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात आणि यासोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. तर आपल्याला या वर्षाच्या पहिल्या दिवशी घरामध्ये आवर्जून केळी जी आहे तर ती खायची आहेत. आता केळी का खायची आहेत तर बघा, उद्या गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित असणारा दिवस आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांना समर्पित असणारा दिवस आहे आणि दत्त गुरूंना देखील हा दिवस समर्पित आहे. आणि याच दिवशी नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. योगायोगाने या नवीन वर्षाची सुरुवात खूप चांगल्या दिवशी झाली आहे आणि या सर्व देवतांना पिवळ्या रंगाचे नैवेद्य जे आहे तर ते अर्पण केले जातात. आणि केळी हे देखील पिवळे फळ आहे. प्रत्येक पूजेमध्ये केळीचा वापर हा केलाच जातो आणि म्हणून या दिवशी आपल्याला केळीचं सेवन जे आहे ना ते नक्की करायचं आहे. आता केळीचं सेवन करताना तुम्हाला सर्वप्रथम केळी घ्यायची आहेत, आपल्या देवघरातील देवाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर ही केळी तुम्ही घरात सर्वांनी प्रसाद म्हणून वाटून खायची आहेत. तसेच या दिवशी जर तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेले तर तिथे सुद्धा जाताना तुम्हाला डझनभर केळी घेऊन जायचे आहेत आणि तिथे सुद्धा जे पण स्वामी सेवेकरी येतील तर त्यांना प्रसाद म्हणून एक एक केळी जी आहेत तर ती तुम्हाला नक्की द्यायची आहेत. यामुळे तुमच्याकडून दान देखील होईल आणि याचं तुम्हाला अनेक पटीने पुण्य देखील प्राप्त होईल. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे पुरणपोळी. आता पुरणपोळी ही फक्त आपण सणावारालाच करत असतो, परंतु जर आपण या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पुरणपोळी बनवून त्याचा नैवेद्य हा जर देवांना दाखवला आणि आपण सेवन केला तर नवीन वर्ष हे आपल्याला खूप चांगलं जातं.
कारण पुरणाचा रंग हा देखील पिवळसर असतो आणि पुरणपोळी ही खायला देखील गोड असते. जर वर्षाची सुरुवात आपण गोडाधोडाने केली तर संपूर्ण वर्ष हे आपला गोडाधोडाचं आणि चांगलं जात असतं. म्हणून शक्य असेल तर या दिवशी तुम्ही पुरणपोळी देखील बनवू शकता. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे बेसन लाडू. या दिवशी साखरेपासून बनवलेले बेसन लाडू खाणे देखील खूप शुभ मानले जाते. बेसन लाडू हा स्वामींचा अतिशय आवडतीचा पदार्थ आहे आणि म्हणून स्वामींच्या नैवेद्यामध्ये बेसन लाडू हा नक्कीच असतो आणि म्हणून या दिवशी तुम्ही बेसन लाडूचा नैवेद्य देवांना दाखवून घरात सर्वांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. तसेच या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ हा घरामध्ये बनवून खाल्ला जातो तो म्हणजे लापशी. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर तुम्ही गुळापासून लापशी बनवून खाल्ली तर ते सुद्धा खूप शुभ मानलं जातं. बघा, नवीन वर्षाच्या या दिवशी आपण काहीतरी गोडधोड पदार्थ घरामध्ये बनवत असतो आणि यामध्ये जर तुम्ही लापशी बनवली आणि त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवला आणि तुम्ही जर तो सेवन केला तर ते देखील खूप शुभ मानले जाते. तर हे काही पदार्थ आहेत जे देवी देवतांना नैवेद्यामध्ये आवर्जून बनवले जातात. या नैवेद्याचं एक धार्मिक महत्त्व आहे आणि हेच पदार्थ जर आपण वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या घरात बनवले आणि त्याचं जर सेवन केलं तर त्याचे आपल्याला अनेक शुभ परिणाम जे आहे ना ते मिळत असतात. म्हणून या पदार्थांपैकी तुम्ही एक तरी पदार्थ या दिवशी घरामध्ये आवर्जून बनवा, त्याचा नैवेद्य हा देवांना दाखवून तुम्हाला सेवन करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.